हॅलो गाईस, स्वागत तुमचं नितेश व्ही ब्लॉग्समध्ये. आणि आजचा ब्लॉग जरा स्पेशल काढतोय आम्ही. स्पेशल म्हणजे भरपूरच स्पेशल आहे. ते बघा, सुशील आणि मी आज चाललोय पाग घेऊन मासे पकडायला. आम्हाला येत तर नाही फेकता, पण आम्ही आज ट्राय करणार आणि फुल मासे पकडणार. हे बघा, आता इकडे आता नदीवर जाऊयात. हे बघा, मागे नदी आहे इथं. कुठे?
सकाळी.
रात्री काढू तिला. तर बघूयात आता कसा फेकायचा. पाग घेतले तुमच्या भावाने, पाहिजे असेल तर सांगा, आणून देऊ शकतो मी. बच्चे के दिल में वडापाव. वडापाव विडापाव खाल्ले आम्ही आता आणि आता मासे पकडतो. बघूयात भेटतात का. आम्हाला येत तर नाही, मला पण येत नाही पाग फेकता. सुशीलला थोडंफार जमतंय, तर सुशील बघू भेटतात का. हे बघा मित्रांनो, नदी बघा, आहे का नाही इज्जत. चला, हा थांब ना, इकडून टाकूयात ना इथून.
काहीतरी खायला वगैरे त्यांना थोडं पहिलं.
तर मित्रांनो, आता इथे आम्ही फेकून बघतोय भेटतात का. सुशीलची पद्धत वेगळी आहे. सुशील ते पहिला असं हे कर ना, पूर्ण वरती पकड आणि पील सोड द्यायचा. हां, पहिला आपल्याला पूर्ण जाला सोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता सुशीलने घेतला आहे सुशीलच्या पद्धतीने. आम्हाला येत नाही, पण आम्ही ट्राय करणार 100%. अजून एक्स्ट्रा घेतला तरी चालेल सुशीलवरती. हां, ओके. घे, जास्त घे थोडा अजून. असं तीन ह्याच्यामध्ये डिवाईड करायचा असतो त्याला. चला, let's go. जा, पूर्ण खाली जा. <laughs> नाही फाटत, जा जा खाली जा. आणि आता हा जाला फेकतोय सुशील, पाहूयात भेटतात का नाही आपल्याला. चुकीचा गेलेला आहे. अशा प्रकारे हा चुकीचा गेलेला आहे, पण आपण परत ट्राय करू. काढ. हा घे, आस्ते आस्ते जवळ जवळ घे, ते येतात बघ जवळ बरोबर.
आहे की नाही? फुल फुल माशी आईला. परत परत ट्राय करूया आपण, थांबा जरा. मागाशी चुकला, आता परत ट्राय करतोय. बिशीला आता. <laughs> या. घे, एक्स्ट्रा घे. तो जेवढा लांब घेशील ना तेवढा तो तुझा थ्रोनी हे होणार आहे, मोठा गाला पडणार आहे. हा, जरा इकडे हो ना अजून. या. हळूहळू जमतंय, प्रोसेस चांगली. ट्राय करू आपण, ट्राय करू, शिकू आपण. मित्रांनो, क्लायमेट बघा, कडक आहे की नाही? एक नंबर व्ह्यू. हा व्ह्यू बघा कसा भारी वाटतोय का नाही एकदम. जरा इकडनं टाक ना असा. पहिला घेतं काय रे हातावरती? हा, इथून इथून फेक, इथून फेक. जाशील खाली. मला वाटतं I think उलटा होतोय सुशील, काहीतरी उलटा होतोय. अडकला, अडकला तिथं. आम्ही इकडे. चला, सुशील परत एकदा ट्राय करतोय. आता मजबूत टाकणार आहे. येतंय येतंय, पण जरा अजून ट्राय करू आपण, थांब. प्रॉपर ब्रिजवरनं टाकायचा. थांब, कुणाल येतोय, कुणाल आता.
तिथं जाऊन त्या वाळात बघू तर.
असं तरी आलं पाहिजे, मला मजा वाटत.
मित्रांनो, आम्ही खूप ट्राय करतोय, आता बघूयात. तर सध्या वरती फेकून बघतोय आम्ही.
लगेच जाऊ मग काम शिकला.
लगेच.
काय रे, शिकलं की लगेच जाऊ ताईकडे. तर धरणातलं सगळ्यात रोहन कटला
नितेश दादा शिवगण ये इकडे इकडे. काय?
अडकलेला आहे.
बघूयात आता सुशील फेकतोय आपल्याला, परत एकदा दाखवतोय. <laughs> टेक्निक बघा, टेक्निक कुठे. हा आपल्यावर फेकतोय आता.
नाही रे, इथं चुकतोय मी सोडायला.
थोडा नॉर्मली हे झाला.
इथं अडकले ना पोटात. टाकू दे.
येतोय आता कुणाल. आता कुणाल ट्राय करतोय, तुम्हाला दाखवतो.
वरची साईड बरोबर नाही, युट्यूबवर व्हिडिओ बघायला लागतील, त्याशिवाय तर टाकू शकत नाही. असं घ्यायचं पहिले पासून.
असा घ्यायचा पहिला पाक जमा करून.
हे दाखव कसं करा तुम्ही.
घे उचल. परत एकदा घाल मार घरी थांब. हा, घेतलं.
हा तर टाक एक.
थांब ना, थांब, थांब, दाखवतो. असं तर उचलला ताकतिरी. लय जड येते टाकायला. आता हे एका कांदा अडकून ठेवा, असं कांदा अकरा अकरा इथं इथं अडकलं पाहिजे एवढं. हा.
हा.
आणि आता हे इथून घे, इथून थांब थांब दाखवतो. इथं धर. इथून इथून इथून. हा, घे.
ये इकडं.
हा, घे घे, जेवढं जमन तेवढं घे. घे अजून, अजून घे, अजून. आणि आता हो एकदा आणि सोड. दोन्ही हात एकदा सोडा का नीट. घे
<laughs>
घे झटका. आपली ही साईड नाही जात रे, ती वरची साईड बरोबर जाते. ही साईड सुटत नाही लगेच. ती सोडणार अशी अख्खी जाऊन दिला ताकद नाही काढायला भेटली. कळलं ना?
कसं आहे मित्रांनो,
ताकदीन सोड. हा स्विंग घे नीट आणि सोड. म्हणजे दोन्ही हात काय सोडून दे. तू हात
शिकणार आज आम्ही पाक टाकायला शिकणार दिवसात. किती घाम येऊ दे सुशील.
गरम झाला. कळलं ना? घे अजून.
आपला हा घेताना काहीतरी मला वाटतं चुकतोय, उलट्या साईड घेतोय आपण असं वाटतंय मला.
बरोबर. या बरोबर. त्याचा एक पदर घे तिकडचा, जो उचललाय ना त्याचा.
त्याचा एक इकडचा वाला. हा
आता घे डबल तेवढं. घे अजून. आणि एक झटका देशील तेव्हा एकदम दोन्ही हात सोडा का. दोन्ही हात एकदा सोड. सोड. तरी
हा ए एवढं ठीक आहे कुणाल.
अजून सोड ताकदीने. तो हात दोन सोडून दे.
हा शिकला या.
जाईना म्हणजे टाकून टाकायला. दोन्ही हात सोड एकदम.
ए एवढा पण ठीक आहे सुशील.
लय तेवढं पण.
कांदा तू ट्राय करतो?
चांगला ना?
त्याच्याने भेटलं का नाही भेटलं?
नाही, मी अजून नाही ट्राय केला. मी लास्टला डायरेक्ट नदीत ट्राय करणार आहे.
घे.
चला, तर कुणाल नदीत एकदा टाकून बघतोय.
जोरात घुमव.
अरे बाबा, तो पण आहे बागा नाही.
अजून जा खाली आणि जोरात घुमव ताकदीन घुमव. पडतंय तुला तर पडतंय.
पडतंय पडतंय.
आला का?
घे असते असते, जवळ जवळ करत घे त्याला. हा, उचल या.
आला.
लग खरी पडले.
कवळे आले चिलापी त्या दिवशी आणत होतं.
मित्रांनो, आम्ही आता घरी आलोय. हा ब्लॉग इथेच संपू. जरा आम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघतो याच्या दमलो, कारण तो खूप हेवी आहे, फेकायला जमत नाही. जरा आम्ही व्हिडिओ वगैरे बघतो त्याच्या आणि मग परत जाऊ. तोपर्यंत तुम्ही अजून बघत राहा. बाय.